बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कागल नगर परिषदेच्या निवडणुकीचा आता अंतिम टप्पा आलेला आहे. नामदार हसनसो मुश्रीफ आणि राजे समरजितसिंह घाटगे यांची युती झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुवर्णा कुमार पिष्टे यांचे पती आज आपल्याबरोबर आहेत. नमस्कार. अ, तर आता तुमच्या मिसेस अ, पहिल्यांदाच म्हणजे कोणताही राजकीय वारसा नसताना सुद्धा त्या आता त्यांना उमेदवारी मिळाली, याबद्दल काय सांगाल?
काय नाही, गेले आता वीस वर्षाला आम्ही कार्यमध्ये आहे साहेबांच्या, त्या त्याच जोरावर आम्हाला उमेदवारी मिळाली.
हं, हं. बर. आता अ, ज्या वेळेला तुमच्या मिसेस अ, प्रचारासाठी अ, लोकांपर्यंत पोहोचतात त्यावेळेला लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो त्यांना?
लोकांचा प्रतिसाद म्हणजे आपल्या कामाच्या ह्याच्यावर चांगला आहे, छान आहे.
हं. बर. आणि प्रभागात ज्या वेळेला फिरताय त्यावेळेला लोकांचे काय प्रश्न येतात तुमच्यापर्यंत?
काही कामं असतात ते लोक सांगतात, काही गटरीचं कामं, काही समस्या घरांची कामं आहेत, या कामांचे.
हं. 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 नेमकं तुमचं म्हणजे प्रभागातील विकासाचं नेमकं धोरण किंवा ध्येय काय आहे?
विकासाचं म्हणजे आता जे नियमितकरण क- घरे करायचे आहेत त्यांची प्रॉपर्टी कार्ड करणे, बाकीचे म्हणजे लोकांनी गटरी ज्या प्रभागात व्हॅन आहेत त्या प्रभागाची गटरीची कामं करणे, बाकीच्या म्हणजे योजना काय असतील त्या राबवणे, लोकांचे निराधार म्हणा, बांधकाम कामगार काय असेल ते.
हं. हं. तर आज आपल्याबरोबर होते अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुवर्णा कुमार पिष्टे अ, यांचे पती अ, कुमार पिष्टे. आणि एकूणच अ, या निवडणुकीत त्यांनी काय करायचं आहे म्हणजेच इथल्या प्रभागातील त्यांची जी प्रॉपर्टी कार्डाची कामं आहेत अ, तो करण्याचा त्यांचा मानस आहे आणि अ, निवडून आल्यानंतर त्यांची विकासाची अ, ध्येय आणि धोरणं ही निश्चितच असणार आहेत. तर अ, माझा महाराष्ट्र न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.